शेतकऱ्याला विमा मिळालाच पाहिजे, शेतकऱ्याला विमा मिळालाच पाहिजे. या ठिकाणी पीर चाचा सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. पीर चाचा सुद्धा शेतकरी संघर्ष समितीच्या आंदोलनाला या ठिकाणी सहभागी झाले आहेत. ते बाईशे त्यानंतर आदिवासी आज या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब धाराशिव यांना दिलेल्या निवेदनाप्रमाणे तुळजापूर तालुक्यातील शेतकरी यांच्या विविध मागण्या संदर्भामध्ये आजचं हे गांधीगिरी करत शेतकऱ्यांच्या वतीनं गाजर आणि केळ वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी गांधीगिरी आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेला आहे. त्या आंदोलनातल्या आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्यामध्ये यावर्षी सर्व कारखाने चालू झालेले आहेत, परंतु एकाही कारखान्यानं ऊसाचा दर जाहीर केलेला नाही. आणि गेल्या वर्षी ज्या पद्धतीनं ऊसाचा दर जाहीर करून कारखान्यानं ऊस नेले होते त्या पद्धतीनं शासनाने त्याची गंभीर दखल घेऊन तात्काळ शेतकऱ्याला प्रतिदन सदोतीसशे रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या ऊसाचा दर जाहीर करावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर अतिवृष्टी आणि पीक विमा, अतिवृष्टी आणि या ठिकाणी दुष्काळ सदृश परिस्थिती यामध्ये जे निकष जुने निकष आहेत त्या जुन्या निकषामुळे या तुळजापूर तालुक्यामध्ये यादीमध्ये समावेश झालेला नाही, तरी ते दोन्ही त्या ठिकाणचे निकष त्या ठिकाणी तात्काळ बदलून नव्या नियमाप्रमाणे शेतकऱ्याचे निकष या ठिकाणी केले पाहिजेत अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी केली आहे. त्याचबरोबर पीक विम्याची रक्कम या ठिकाणी वीस दोन हजार वीस पासून आजपर्यंत या ठिकाणी शेतकऱ्याला मिळाली नाही आणि जी रक्कम या ठिकाणी कोर्टात आहे, न्याय प्रविष्ट आहे, ती रक्कम शेतकऱ्यांना या ठिकाणी डीपीडीसीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वाटप करण्यात यावी अशी सुद्धा मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे. त्याचबरोबर जे सोयाबीनला या ठिकाणी केंद्र चालू करण्यात आले आहेत त्यांच्या जाचक अटी आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जे किचकट अटी त्या ठिकाणी झालेले दिलेल्या शासनाने त्या रद्द कराव्यात या सुद्धा याची सुद्धा मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि त्याचबरोबर भूमी अभिलेख कार्यालयामध्ये कायमस्वरूपी त्या ठिकाणी अधिकारी नेमावा ही सुद्धा मागणी आम्ही या माध्यमातून केलेली आहे.
तुमच्या मागण्या तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर काय डेडलाईन दिली तुम्ही?
आम्ही या ठिकाणी आता सांगितलेलं आहे, जर आमच्या आता मागण्या या ठिकाणी सकारात्मक पद्धतीने जिल्हाधिकाऱ्यांनी नाही घेऊन जर सोडवल्या तर येणाऱ्या एकोणीस तारखेला गुरुवारी या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी सहकुटुंब सहपरिवार सहमित्रासह आम्ही या ठिकाणी सर्व शेतकरी या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करणार असल्याचं आम्ही या ठिकाणी डेडलाईन दिली आहे. विनंती करतो की आपण त्या ठिकाणी शेतकऱ्याला विमा मिळालाच पाहिजे, शेतकऱ्याला विमा मिळालाच पाहिजे.